काय केलंस तू सगळ्यात आधी?
सगळ्यात आधी नाश्ता पाणी.
हां.
नाश्ता.
ते नको करायला. मग आम्ही एक दिवस थांबलो आणि दुसऱ्या दिवशी जे आम्हाला टेक मिळालेत पूर्ण गर्दीमध्ये, लाईव्ह गर्दीमध्ये, कोणतीही गर्दी जिथे तुम्ही दिसता ती ओरिजिनल गर्दी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी काम केले. त्रास तर होत होता, लोक येत होती.
मोठाले मोठाले कान बाप्पा ऐक जरा तू माझ, सुखी ठेव सर्वांना एवढंच मागणं माझ. तू घरीच थांब बाप्पा, मला शाळेला सुट्टी भेटेल ना, परीक्षा घेऊ नका शाळेला माझ्या सांगशील ना. बाप्पा माझ्या नादखुळा हाय जगात भारी, बाप्पा माझ्या नादखुळा तुझी स्माईल प्यारी, बाप्पा माझ्या नादखुळा.
स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. तर बाप्पा नादखुळा हे गाणं आलंय, तर आपण गाण्यातल्या सगळ्यात मुख्य कलाकारापासून सुरुवात करूया, तश्वीपासून. तश्वी, कसं वाटतंय? हे तुझं दुसरं गाणं आहे ना, म्हणजे नाचगो बया आम्ही पाहिलं, आता पुन्हा एकदा तू प्रशांत दादासोबत, नीक दादासोबत पुन्हा एकदा काम करतेस, कसं वाटतंय तुला?
हा.
मस्त बोल.
मस्त वाटतं, मस्त वाटतं, मस्त वाटतं, खूप मस्त.
जेव्हा प्रशांत दादांनी सांगितलं की तश्वी आपण गाणं करतोय आणि त्याच्यामध्ये तुला आता मोठा रोल आहे, तर काय वाटलं तुला सगळ्यात आधी?
मला तिथे गेलं समजलं सगळं.
तिकडे गेल्यावर समजलं. मग काय केलंस तू सगळ्यात आधी?
तिथे गेलं सगळ्यात आधी नाश्ता पाणी.
हां.
नाश्ता.
<laughs>
कारण आम्ही खायला बसलेलो तेव्हा तिला समजलं. काय केलं काय नाही, काय नाश्ता पाणी केलं.
गेल्यावरती आधी नाश्ताच नेतो, दुसरं काय नाही बाई. काम करताना, शूट करताना आधी आपण काय केलं,
काम काय रिहर्सल वगैरे?
रिहर्सल.
रिहर्सल केली, त्याच्यानंतर सेटवरती आल्यावर
शूट केलं.
प्रॉपर सांग.
पहिल्या काय केलं, मूर्तीची पूजा केली, आरती केली. तूच केलीस ना आरती? हो,
ते माईक मध्ये सांग तसं सगळं.
ती विसरली, झालं ते विसरली.
विसर.
विसरली आहे.
तर गाण्यामध्ये भावांची जोडी दिसलीये, भरपूर दिवसांनी एकत्र आलेत. काय सांगशील नीक, कसं होतं गाणं शूट करतानाची किती धमाल मस्ती, काय सांगशील?
आम्हाला तर आराम होतो दोघांना, कारण आम्ही खूप टाइम स्पेंड केला. असं वाटतं की या गाण्यामध्ये आम्ही खूप टाइम स्पेंड केलाय. आणि तश्वीला जास्त काम होतं आणि आम्हाला असं म्हणजे बोलवायचे, ए या तुमचा पण टेक आहे असं. <laughs> तर फ्री टाइम आम्हाला खूप जास्त भेटला आणि खूप मजा आली.
फ्री टाइम खूप.
एकदम शांततेत काम झालंय आणि खूप चांगलं काम झालंय. एक टाइम वाढला पण, एक दिवस वाढला सुद्धा, पण ठीक आहे, चांगलं आउटपुट निघालं तर म्हणून काय असं त्यात पण वाटलं नाही. तर खूप चांगलं झालं गाणं आणि मजा पण सुद्धा जास्त आली.
विशाल, आज या गाण्यामध्ये कुठलीही को ॲक्टर ॲक्ट्रेस नाहीये, म्हणजे तुझी गाणी आपण जी पाहिली आहेत की हिरोईन वगैरे सोबत असतात, तर छोटी मुलगी आहे सोबत. जेव्हा तुला सांगितलं की छोट्या मुलीसोबत काम करायचंय, काय आलं डोक्यात?
नाही, मला गाण्याची कॉन्सेप्ट माहिती होती, कशी काय कॉन्सेप्ट आहे आणि गाणं माहिती होतं. प्रशांतदाचं गाणं आहे, त्याच्या गाण्यांमध्ये आर्टिस्टला न्याय भेटतो. मी हसत जरी असलो तरी हे भेटतो, त्याच्या गाण्यांमध्ये न्याय भेटतो भेटतो.
भेटतो.
तर आम्हाला न्याय मिळणार होता हे आम्हाला माहिती होतं. मला हसायला येतं फक्त एकाच गाण्याचं, म्हणून मी एकाच गाण्यात न्याय नाही मिळाला. पण म्हणून हे गाणं केलंय. आणि सगळ्यात पहिल्यांदा मला तश्वीसोबत काम करायचंच होतं आणि मला जास्त करून लहान मुलांसोबत काम करायला खरंच खूप आवडतं, कारण त्यांच्याकडं पाहिल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की आपल्याला अजून खूप काय करायचंय. हे जर यांच्या वयापासून ही सुरुवात केली यांनी तर आपण खूप मागं आहे.
येस.
हे जोपर्यंत आमच्या एजपर्यंत येतील तोपर्यंत हे काय काय करून बसतील. म्हणून गॉड गिफ्टेड आहे असं वाटतं की देवाने ज्यावेळेस टॅलेंट वाटलं त्यावेळेस आम्ही कुठेतरी बाहेर गेलो असून फिरायला, म्हणून आम्हाला जरा लेट झाला द्यायला आणि ह्यांना जे लवकर दिलं.
तुम्ही गाणी करत होता तेव्हा.
हो, गॉड गिफ्टेड मुलं मला खरंच खूप आवडतात आणि मलाही तसंच मुलगा व्हावा हेच बाप्पाचरणी प्रार्थना आहे माझी.
येस.
पण प्रशांत दादा, नाचगो बया म्हणजे जागरणाला बायका त्या गाण्यावर नाचणार आहे, पण एक आगमनाला एक गाणं दिलं, काय सांगाल गाण्याबद्दल?
आणि विसर्जनाला सुद्धा त्याच्यात एक सुंदर लाईन आहे, ती माझी फेवरेट आहे, निरोप देवा तुझा कधी नाही बाबा, रोहितने गायलेली.
वा.
सो गाणं मागच्याच वर्षी बनलं होतं जसं मी सांगितलेलं आहे, बट ते मागच्या वर्षी शूट होऊ शकलं नाही. यावर्षी आम्ही तो प्लॅन केला. मागच्या वर्षी खूप लास्ट मुमेंटला आम्ही एका दिवसात आम्ही संकेतने त्याचं म्युझिक वगैरे सगळं एका दिवसात कंपोज करून सगळं केलेलं, पण शूट होऊ शकलं नाही. पण यावर्षी जेव्हा आम्ही पुढच्या वर्षी जेव्हा प्लॅन केला तेव्हा आम्हाला वेळ मिळाला आणि त्यामुळे जरा चांगल्या कलाकारांबरोबर जास्त डिस्कशन करता आलं की काय करू शकतो, रोहितसोबत, डिरेक्टरसोबत, की कशा पद्धतीने शूट करू शकतो. सगळ्या गोष्टीला वेळ मिळाला, त्याच्यामुळे ती आउटपुट जो आहे ना, जो मागच्या वर्षी कदाचित आला नसता, तो यावर्षी आलेला आहे. आणि याच्यामध्ये को ॲक्ट्रेस म्हणजे बेसिकली जरी विशाल आणि निकने प्रत्येक गाण्यामध्ये लव्ह सॉंग्समध्ये बेसिकली त्यांच्या अगेन्स्ट एक अपोजिट एक मुलगी असते. याच्यामध्ये तर बट ऑब्वियस आहे भावा बहिणीची स्टोरी आहे, पण याच्यामध्ये आमचं हा पण प्लॅन झाला होता, कारण हे आमचं स्वतःचंच प्रोडक्शन आहे. सो आम्ही बनीसाठी पण विचार करत होतो, पण आपण कुठे बसवायचं, काय बसवायचं, आमचं खूप डिस्कशन झालं. विशाल आणि माझं पण झालं, अरे बनीला घेऊया आपण, कारण बनी पण असती. बट अगेन मग स्क्रीन टाईम वाईज थोडंसं मला प्रॉब्लेम झाला, असं कॉन्सेप्ट कुठेतरी हे झालं असतं, मग आम्ही फायनली डिसाईड केलं सगळ्यांनी की नसेल. पण अदरवाईज बनी पण या गाण्यात होतीच, त्यामुळे जरी ती गाण्यात नसली तरी ती पार्ट तर आहेच टीमचा. सो तो एक एक आठवण मला सांगावीशी वाटते. आणि बाकी तश्वी तर जबरदस्तच आहे आणि ज्या पद्धतीने तिने काम केलंय ना, शिकण्यासारख्या काय लहान मुलांकडून, ते थकत नाही. त्यांना काम करायची एवढा एवढा उत्साह असतो. आता यांच्याकडे पण उत्साह आहे, पण एक वेळ येते जेव्हा आपण एक्झॉस्ट होऊन जातो, यार किती टेक, किती रिटेक. मग टेक्निकल गोष्टींमुळे खूप रिटेक होतात किंवा आपल्या 2 दिवसाचं शूट असतं, तिसऱ्या दिवशी जातो. जसं या शूटला झालं की आमचा शेवटचा एक पॅच फक्त शूट करायचा राहिला होता आणि संध्याकाळी गेलो आणि तिकडे दंगल झाली, त्याच्यामुळे आम्हाला ते कॅन्सल करावं लागलं. आम्ही संध्याकाळी निघणार होतो घरी यायला, पण ते एक दिवस थांबावं लागलं, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी ते शूट आम्ही कंप्लीट केलं. जो विसर्जनाचा पूर्ण जो एंडवाला जो सेक्शन आहे तो, कारण आम्ही ते शूट करायला गेलोच तिथेच सगळं ते पोलिसांचं सगळं ते बंदुकी वगैरे त्या सगळ्या गोष्टी घडत होत्या तिथे. त्याच्यामुळे तो एक एक आठवण आहे आमची. बट त्याच्यानंतर आम्ही ॲक्च्युली तो सीन झाला आणि आम्ही काय ठरवलं की तिथे गंगा घाटवर शूट करायचं नाही का, तिथे दंगलचा पूर्ण ती परिस्थिती झाली होती. पोलीस वगैरे अक्षरशः तलवारी वगैरे काढून आम्ही माणसं बघितली ती पळताना वगैरे. मग आम्ही सेफ्टीसाठी आम्ही तिथून निघालो आणि आम्ही एका दुसऱ्या लोकेशनवर गेलो, थोडासा दूर होतं ते. तिकडे आम्ही त्या नदीच्या किनारी जाऊन आम्ही ते शूट करत होतो. पण ते केलं तिथे गेल्यानंतर मला फीलच येत नव्हता तो का, अरे विसर्जनाला गर्दी नाही काही नाही आणि नदी सुद्धा ती दूषित होती. जशी गंगाघाट ही थोडी चांगली नदी आहे का, उगमस्थान आहे तिथे. त्याच्यामुळे मला ते असं वाटत होतं की तिथे नाही झालं तर इथे नको करायला. मग आम्ही एक दिवस थांबलो आणि दुसऱ्या दिवशी जे आम्हाला टेक मिळालेत पूर्ण गर्दीमध्ये, लाईव्ह गर्दीमध्ये, कोणतीही गर्दी जिथे तुम्ही दिसता ती ओरिजिनल गर्दी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी काम केले. त्रास तर होत होता, लोक येत होती वगैरे, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीने आम्हाला सगळं ते ऑर्गॅनिक वाटतं, म्हणजे तिच्या याच्या खांद्यावर आहे तश्वी आणि ते विसर्जनाला चाललेत गर्दीच्या मधून आणि त्या ठिकाणी शूट करताना तो आनंद मिळतो. कारण सगळ्यात पवित्र स्थानांपैकी एक आहे महाराष्ट्रातल्या त्या, कारण सगळ्यांना नाशिकचं जे नाशिक बेसिकली ओळखलं जातं त्याच्यावर, गोदावरी घाट जो आहे. सो मला ते आनंद आहे की तिथे आम्ही शूट करू शकलो. हे माझं पहिलं शूट आहे आणि असं पब्लिकमध्ये जाऊन डायरेक्ट शूट करण्याचा हा पहिला एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी आणि मला खूप बरं वाटलं त्याचं.
तर सोनाली, तुला प्रश्न विचारण्याआधी मला वाटतं की तू गाऊन दाखवावंस, मग मी तुला प्रश्न विचारते.
अंतर आहे ना, सगळ्यांना एकच दिलंय.
काय होतं अंतर? मुथाळे मुथाळे कान. मुथाले मुथाले कान बाप्पा ऐक जरा तू माझ, सुखी ठेव सर्वांना एवढंच मागणं माझ. तू घरीच थांब बाप्पा, मला शाळेला सुट्टी भेटेल ना, परीक्षा घेऊ नका शाळेला माझ्या सांगशील ना बाप्पा माझ्या.
नादखुळा, हाय जगात भारी बाप्पा माझ्या नादखुळा, तुझी स्माईल प्यारी बाप्पा माझ्या नादखुळा.
वाह! म्हणजे हे गाणं जर डोळे बंद करून ऐकलं तर सोनाली गाते हे कळणारच नाही. कारण सोनालीने कुठलंही गाणं गायलं तरी आम्हाला कळतं की हे सोनालीने गायलंय. सोनाली, तू स्वतः जेव्हा हे गाणं ऐकलंस, तुला काय वाटलं?
मी ऐकलं होतं जेव्हा दादाने कंपोज केलं होतं तेव्हा माहिती होतं की एक लहान मुलगी गाणार आहे आणि मेल सिंगर कोणीतरी असेल. सो ते त्या हिशोबाने मी फक्त एक स्क्रॅच गायचं म्हणून ते गायलं होतं आणि स्क्रॅच पण मी नॉर्मली गात होते, जो माझा ओरिजिनल टोन आहे त्याच्यामध्ये. पण मग दादाला माहिती होतं की मला असं लहान मुलांसारखं बोलता वगैरे येतं, त्यामुळे तू तसं गा. तर एक लहान मुलीला रेफरन्स मिळेल म्हणून तू तसं गा. म्हणून ते एक रफ गायलेलं होतं आणि त्याच्यानंतर 1 वर्षानंतर गाणं शूट झालं वगैरे. तरी पण मी दादाला विचारत होते, "दादा कोण गातंय?" म्हणजे एक दादाच्या चॅनलचं गाणं आहे, त्यामुळे ते एक सगळ्यांचे इनपुट्स होते त्याच्यामध्ये. आणि दादाने मला सांगितलं पण की या-या 4-5 मुली आहेत छोट्या-छोट्या, ज्यांच्याबद्दल आपण विचार करतोय, त्यांच्याकडून गाऊन घेऊयात वगैरे. आणि असं सगळं डिस्कशन पण झालेलं होतं. पण नंतर समहाऊ ते सगळ्या टीमने डिसाईड केलं की सोनालीचा आवाज चांगला वाटतोय वगैरे. पण मी शुअर नव्हती. मी खरंच शुअर नव्हते की ऑडियन्सचं रिॲक्शन काय असेल ह्याच्यावर. आणि ऐकताना मला माहिती आहे मला तसं बोलता येतं किंवा मी तसं गातीये. पण ते ऐकताना किती नॅचरल साउंड करतं हे फक्त ऑडियन्स सांगू शकतं. म्हणून मग आम्ही खूप जणांचे आमच्या ओळखीतले जे आहेत, म्हणजे अगदी जवळचे, लांबचे मित्र-मैत्रीण, घरचे, सगळ्यांना आम्ही ते ऐकवलं. दादाने सुद्धा ऐकवलं, मी सुद्धा ऐकवलं, की हे कसं साउंड करतंय नक्की, हे कसं वाटतंय? आणि सांगितलं नाही सुरुवातीला की हे मी गायलंय. त्यामुळे कोणी ओळखू शकलं नाही आवाज आणि मला वाटतं तिथे मग थोडासा कुठेतरी कॉन्फिडन्स आला की ठीक आहे, आपण हे करू शकतो. आणि मग त्यानंतर सगळ्यांनीच कन्व्हिन्स केलं त्याच्यासाठी की प्रामाणिक प्रयत्न आहे आपला हा आणि ते सगळ्यांना छान वाटतंय जेव्हा म्हणजे कोणाला कळत नाहीये की मी गायलंय. सो प्रेक्षकांनाही आवडेल अशी अपेक्षा ठेवून आम्ही ते गाणं रिलीज केलं आणि प्रेक्षकांना ते आवडतंय. सुरुवातीला ते कोणाला बिलीव्ह नाही झालं की ते मी गाते, म्हणजे सगळे बघत होते की लहान मुलीचं नाव कुठलं आहे, पण माझं नाव मग नक्की मीच गायलंय का? मला मेसेज पण आले बरेच ओळखीच्यांचे, आमच्या इंडस्ट्रीतल्या लोकांचे सुद्धा मेसेज आले, जे मित्र-मैत्रीण आहेत, म्युझिशियन्स आहेत. कॉल आले काहींचे पर्सनली, काहींना वाटलं AI केलंय वगैरे. सो मला वाटतंय तीच थोडीफार पोचपावती जी आहे तीच आम्ही समजतो की सगळ्यांना ते आवडलंय आणि ते नॅचरल साउंड करतंय तितकं. सो छान वाटलं, काहीतरी वेगळा प्रयत्न होता. त्यात बाप्पाचं गाणं होतं, दादाच्या चॅनलचं होतं, सगळी आपलीच माणसं होती गाण्यामध्ये, त्यामुळे मग तो एक्स्ट्रा स्पेशल झालेलं गाणं आहे माझ्यासाठी.
तर सगळ्यांनाच हा प्रश्न आहे की म्हणजे बाप्पा येतात तेव्हा सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि मुंबईत जसं लालबागचा राजा आहे तो नवसाला पावतो. असे काही अनुभव आहेत का प्रत्येकाकडे की नवस केलाय आणि बाप्पा पावलाय, ही गोष्ट पूर्ण झाली आहे?
अशी एकही गोष्ट नाही जी त्याच्याकडे मागितली आणि त्यांनी पूर्ण नाही केली. ज्या गोष्टी आता घडतायत आयुष्यात चांगल्या, त्या सगळ्या त्याच्याच कृपेने होत आहेत. मी प्रत्येक वेळेस मागत असतो, कारण मी खूप जास्त गणपती बाप्पासोबत, एकविराईसोबत थोडंसं जास्त माझं ते आहे की काही प्रॉब्लेम आला तर पहिलं त्याचंच नाव येतं. डेफिनेटली आयुष्यात जे अडचणी येत आहेत, दुःख येत आहेत ना, ते सुद्धा हवेच, कारण त्यामुळे कदाचित देव आपण कधीच विसरू शकत नाही आणि त्या अडचणींवर मात करण्याची ताकद सुद्धा तो देतो. माझं जेवढी स्वप्न माझी झाली, माझं स्वतःचं घर असेल, सगळं सगळं हे मागितलेलंच आहे देवाकडे आणि देवाने ते दिलंय. सो माझ्यासाठी असं स्पेसिफिकली कोणती मूर्ती, कोणता स्थान मॅटर नाही करत. माझ्यासाठी देव गणपती बाप्पा. मला तेच वाटतं की कोणतीही मनापासून समोर मूर्ती नसेल तरी मनापासून डोळे बंद करून देवाकडे मागितलं तर तुमचा तो नवस पूर्ण होऊ शकतो. स्पेसिफिकली फक्त एखाद्या ठिकाणी वगैरे नाही. डेफिनेटली तिकडे जाणं आणि तिकडे आशीर्वाद घेणं तीही खूप मोठी गोष्ट आहे. बट मला वाटतं प्रत्येकाने डोळे बंद करून मागितलं ना, माझे स्वप्न तरी पूर्ण झालेले आहेत. अडचणी आलेल्या आहेत, त्या संपलेल्या सुद्धा आहेत बाप्पाकडे मागितल्यामुळे. सो मला वाटते सगळ्यांनी डोळे बंद करून श्रद्धेने मागावं, नक्की त्या सगळ्या विशेष पूर्ण होतील तुमच्या. वेळ लागेल पण पूर्ण होतील. सगळ्यांना विचारलं
काय?
तुम्ही काय मागितलं? हा कुठे होता?
कुठं?
ओके, तो तुला घे, तू सांग तोपर्यंत.
तू असा तू सांग काय मागितलं आणि काय पूर्ण केलं?
तो विचार काय
डान्स क्लासला जायचा आणि मस्त डान्स करायचा मला.
बाप्पाकडून. ते पप्पांकडे मागितलं, बाप्पाकडे काय मागितलं? बोल.
बोलली.
बाप्पाकडे विश काय मागितलं? विश विश तेच तर बोलले.
तेच तर बोलली.
तिला डान्स विशाल आठवले, विशाल आलेला आहे परत.
ए विशालला आठवलं, विशालला आठवलं, विशालला आठवलं, विश मागितलं.
नाही, मी असं म्हणजे मी अशी विश नाही, हे नाही मागत की मला हेच दे तेच दे. कारण फक्त एवढंच म्हणतो की मी जे पण प्रयत्न करन त्या प्रयत्नाला यश दे. म्हणजे काही पण करताना मग असं एक ते एक वाटतं की बाप्पाचा आशीर्वाद आहे आपल्या मागं. मग आपण एवढंच मागतो की मी जे पण काही काम करतोय ह्या कामात मला यश दे. बाकी मेहनत तर आपल्यालाच करायला लागते, बाप्पाचा फक्त आशीर्वाद असतो.
हो, आशीर्वाद.
माझं पण सेमच आहे की घरातून निघताना की मी जे पण काय काम करतोय त्यामध्ये यश द्या फक्त, की जे पण काय काम करतोय ते चांगलं झालं पाहिजे, एवढा फक्त आशीर्वाद असू दे. मग ते असं मला वाटतं की होत आहे.
आणि चुकीची कामं पण नये हे पण मागा ना.
हा.
कुठलंही काम म्हणजे तुम्ही कुठलंही काम मागा.
आम्ही करतच नाही.
करतच नाही चुकीचे तर काय.
हो, म्हणजे होऊ शकतं ना कधी कधी चुकीचं आहे.
एवढा कॉन्फिडन्स चुकून होऊ शकतं ना.
खूप चुकून झालं तर मग ते समजून घेतील ना, चुकून झालं तर समजून घेतात.
म्हणजे तुम्ही जेव्हा एखादं चुकीचं काम तुम्हाला करायचं, तुमच्या डोक्यात आलं हे करायचं, चुकीचं आहे ते, तर त्यासाठी पण बाप्पा तुम्हाला नाही आशीर्वाद देऊ शकतो.
हा हा.
बाप्पांचा आमच्यावरती ऑलरेडी आशीर्वाद आहे की आमच्याकडनं चुकीचं काम करूनच.
चुकीचं काम करूनच घेत नाही.
धन्य धन्य आहात तुम्ही.
कळालं?
Thank you
असं.
बरं, तुम्ही या
Bappa, thank you.
बाप्पा आणि बाप्पांचे पप्पा आहे बघ.
भूतलावरचेच नाही, तुम्ही कलियुगातले नाही आहात, तुम्ही सतयुगातले आहात.
आम्ही सतयुगातले आहोत, आम्ही संस्कारी पोर आहोत.
हो.
खूपच जास्त.
सोनाली.
हेच की सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांचे जे प्रामाणिक प्रयत्न आहेत त्यांना यश दे. सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत, हेच असतं कायम मागणं आणि मला वाटतं ते पूर्ण होतंय स्टेप बाय स्टेप का होईना, पण ते सगळं पूर्ण होतंय. सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. So grateful.
स्वतःसाठी कायच नाही.
हां, मग स्वतः सगळ्यांचं ना, त्यात मी पण आले ना.
हो, सगळे.
मी पण आले.
मला वाटलं फक्त तू आणि आमच्या
आणि हे ऑनेस्ट उत्तर आहे. आणि हे खरंच ऑनेस्ट उत्तर आहे.
नक्कीच.
मी तर स्वतःसाठी पण आणि सगळ्यांसाठी पण मागतो.
हां, म्हणजे स्वतःसाठी असतंच ना आणि मग त्यात आपली लोकं पण येतात, फॅमिली आणि आपल्या जवळची माणसं.
कारण मी काय मागतो, मी बेसिकली काय मागतो की माझं गाणं लोकांपर्यंत पोचावं.
लिहून घ्या, डायरीमध्ये लिहून घ्या.
नाही, मी तेच बोलतोय, मी माझं गाणं बघावं लोकांनी, लोकांनी प्रेम द्यावं, व्हायरल व्हावं, ग्लोबली हिट व्हावं.
त्यात आम्ही पण येतो.
आणि मग यांच्या पण विश त्याच आहेत, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी मागितलं तरी यांच्याच विश आहेत त्या. त्याच्यामुळे बाप्पा कोणाचं तरी ऐकेलच आणि गाणं तर हिटच होईल.
एकाच लीगमध्ये येस.
अजून
तर तुमची तुमची गाणी जशी हिट आहे तसा एक हिट कार्यक्रम सुरू आहे बिग बॉस मराठी आणि तुमचे मित्र आहेत त्यात आणि तुमच्या नावांची चर्चाही असते की तुम्ही जाल, म्हणजे जेव्हा कुठलाही सीझन येतो तेव्हा तुमचीही नावं असतात. तर काय सांगाल किती फॉलो करताय आणि कोणाला जास्त सपोर्ट करताय आणि कोणाचा गेम आवडत नाहीये?
नाही, आणि मी तर कधी जाणार नाहीये, हे कधीच नाही. माझा तो पिंडच नाहीये तिकडे जाऊन, कारण मला जमणारच नाही. आणि मला बघायला आवडतं, म्हणजे मी बिग बॉस पाहिलेला आहे. विशाल माझा खूप चांगला मित्र आहे, जो बिग बॉस जिंकलाय आणि त्याचा सीझन मी पूर्ण पाहिला होता. या सीझनमध्ये पण माझे काही मित्र आहेत, ज्याच्यात अंकिता स्पेशली सगळ्यात जवळची व्यक्ती आहे आमच्या, त्याच्यामुळे ती खेळते चांगली वगैरे. आणि मला वाटते तिथे ना पर्सनॅलिटी स्विच होत राहतात, की वाईट चांगलं, नंतर चांगले लोक वाईट वाटायला लागतात. सो पूर्ण गेम पाहिल्यानंतरच कोणावरती तरी जजमेंट येईल. पण मला सूरज खूप म्हणजे साफ मनाचा, मला वाटत नाही तो गेम खेळतोय. आता लोक जरी काही लोक बोलत असतील, जे टेक्निकली विचार करतात की तो गेमच खेळत नाहीये, बट मला वाटत नाही की गेमच खेळायला पाहिजे. रिअल राहून सुद्धा जिंकता येतं आणि तो रिअल राहतोय आणि मला तो आवडतोय. फक्त बी टीम बेसिकली माझी फेवरेट आहे, सगळेच जण. डीपी दादा असेल, पॅडी दादा असतील, वर्षाताई असेल, अभिजित असेल. अभिजितला पण ओळखतो मी. त्यामुळे सगळे कोणीही जिंकावं, फक्त बी टीम मधून जिंकावं एवढंच अपेक्षा आहे. आणि अंकितासाठी थोडंसं जास्त आणि सूरजसाठी थोडंसं जास्त अपेक्षा आहेत की त्या दोघांपैकी कोणीतरी विनर व्हावं बिग बॉसचं.
विशाल, तू स्टोरी ठेवली होती जेव्हा पुरुषोत्तम दादा घरातून निघाले होते तेव्हा अरबाज बोलला नव्हता, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्यांनी घेतलं नव्हतं. तू काय सांगशील त्याबद्दल?
त्याबद्दल काय सांगू, जे सांगितलं मी स्टोरीलाच सांगितलं होतं. परत आता बोलून नाही व्यक्त व्हायचं मला, कारण मी ह्या असल्या गोष्टी खूप वेळा असं बोलून परत मी चुकीच्या ह्याच्यात सापडू शकतो. पण मला बोलायचं नाही, जाऊ दे, त्याचं ते होतं. फक्त मला थोडंसं वाटलं की बोललं पाहिजे नव्हतं. चला, तुम्ही मराठी शो मध्ये आहेत तर सगळेजण सगळ्यांना आदर करतात आहेत, तर तुम्ही पण केला पाहिजे नव्हता.
बेसिकली आहे ना, थिंकिंग तुम्ही कोणती थिंकिंग घेऊन मराठी बिग बॉसमध्ये गेलाय? कारण मला वाटतं मराठी बिग बॉसमध्ये मराठी संस्कृती जपली जाते. आतापर्यंत जेवढे सीझन मी पाहिलेत तिथे चुकीच्या गोष्टी, कारण इतर भाषेंमध्ये जेव्हा ते होत असेल तिथे काहीही चालतं, काहीही म्हणजे काहीही चालतं. इथे ज्या प्रकारे रितेश दादा येऊन जेव्हा भाऊचा कट्टावरती बोलतो, ते सगळे पॉईंट्स आपल्या मनातले असतात की हे हप्ताभर यांनी हे हे केलंय, हे चुकीचं केलंय, असं का केलंय, तसं काय केलंय. त्याच्यामध्ये बेसिकली माझ्या मित्रांबद्दल ही बोललं जातं की तेही चुकीचं केलंय, पण ते सगळं रिअल आहे आणि त्या पद्धतीने ते दाखवलं जातं. त्याच्यामुळे इथे उगाचच पाहिजे नाही ती कॉन्ट्रोवर्सी करून जे आतमध्ये राहून करायचा प्रयत्न करतात ते हिंदीमध्ये चालतं, मराठी प्रेक्षकांना ते अजिबात आवडत नाही. इथे रिअल राहून खऱ्या मनाने खेळणाऱ्या लोकांना जास्त प्रेम मिळतंय. त्याच्यामुळे हे त्यांना कळालं नाहीये. कदाचित ते जर त्यांना त्यांना बाहेर आल्यानंतर कळेल की आपण थोडंसं चुकीचं खेळत होतो. Aggression is the other part, but ॲग्रेशनमध्ये ज्या पद्धतीने ते काही लोक वागतायत तर ते त्यांना माहीत नसेल कदाचित. त्यांना असं वाटत असेल ते हिंदीच्या हिशोबाने खेळत असतील, बट त्यांना माहिती नाही यार, महाराष्ट्राची जनता ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला घेऊनच सगळे आपले निर्णय देत असते. त्याच्यामुळे त्यांना त्याचं नुकसान तर डेफिनेटली होतंय. आणि जसं जान्हवीचं झालं, जान्हवी आधी निगेटिव्ह शेडमध्ये आली आणि जान्हवीला पण मी ओळखतो, त्याच्यामुळे तिचं ते वागणं मला पटत नव्हतं, पण ज्या पद्धतीने तिने एक हप्त्यामध्ये स्वतःला चेंज केलेलं तर ते आवडलं सगळ्यांना. सो हे होऊ शकतं, तर तसं राहिलं पाहिजे मला वाटतं. तुला पटकन.
रियालिटी शो आहे तर रिअलच कोणतरी जिंकलं पाहिजे, मला एवढंच वाटतं. बाकी कोण असं बोलून मी नाव घेऊन बोललं तर ते तर पुढे जाऊन जर का ते उद्या बाहेर निघाले तर
पण ठीक आहे ना, तुझं मनात
मग निक्की जिंकली पाहिजे.
<laughs> अंकिता खूप जवळची आहे, त्यामुळे तिच्यासाठी ते जास्त आहे की ती जिंकायला हवी. आणि सूरज, कारण सूरजने सगळ्यांची मनं जिंकली आहे. जसा तो खरा राहतोय, म्हणजे ॲक्च्युली त्याची जेव्हा एंट्री झाली होती तेव्हा त्याच्याबद्दल इतकं काही वाटत नव्हतं. पण जसं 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 शो फॉलो करतोय, बघतोय, त्याला जितकं ओळखलंय प्रेक्षकांनी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा जो खरेपणा दिसतो, कुठेही गेमची वृत्ती नाही किंवा म्हणजे जरी असं म्हटलं जातं की खेळाडू वृत्ती हवी किंवा मतं वगैरे ठेवणं हवं, पण तरी तो जे खऱ्या मनाने, साफ मनाने जे खेळतो ना, तेच सगळ्यांच्या मनाला भावतंय, तेच आवडतंय. त्यामुळे सूरज फेवरेट आहे, अंकिता फेवरेट आहे आणि दादा म्हणाला तसा बी टीम पूर्ण फेवरेट आहे. अभिजित दादा पण छान खेळतोय, अगेन DP दादा छान खेळतायत.
आर्या पण चांगली खेळते.
ओके. <laughs> पण अंकिता आणि सूरज
असं बी टीम मध्ये
ती कुठल्या टीम मध्ये अजून नाही कळत.
बेस्ट आहेत. सो ते त्यांच्यापैकी कोणीतरी जिंकावं अशी इच्छा आहे. That's it.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या गाण्यात.
Thank you so much. Thank you.
Ganpati Bappa.
Morya.
Morya.
Big बॉसच्या नावाचा.
<laughs>